श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वामींच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, रविवारी म्हणजे येत्या रविवारी बावीस जूनला भागवत एकादशी असणार आहे. म्हणजे बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी भागवत एकादशी आहे. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, एकादशी ही भगवान विष्णूंना जे आहे समर्पित केली जाते. या दिवशी बरेच जण एकादशीचं व्रत करत असतात, भगवान विष्णूंची पूजा करत असतात. तर बघा, आपल्या देवघरामध्ये जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर आपल्याला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यांना तुळशीपत्र, पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई किंवा फळं ही जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. या दिवशी पिवळ्या रंगाला विशेष असं महत्त्व दिलं जातं, कारण की पिवळा रंग जो आहे तर तो भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यासोबतच आपल्याला एक उपायसुद्धा करायचा आहे. अतिशय साधा सोपा उपाय असणार आहे. तर बघा, तुम्हाला या दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदणार आहे, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तर बघा, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या एकादशीच्या दिवशी सगळ्यात अगोदर जी चपाती तुम्ही बनवणार आहात तर त्या सुरुवातीला जी चपाती आपण बनवलेली आहे तर ती तुम्हाला वेगळी काढून ठेवायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा आणि एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. आणि हे जे आहे घातलेलं साहित्य तर ते एका ताटामध्ये काढून तुम्हाला घ्यायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर तुम्हाला गाईला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत. गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, पूजा करायची आहे आणि नंतरनं तुम्हाला तुमची इच्छा मनोमन व्यक्त करत ज्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर ती इच्छा तुमच्या मनामध्ये तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे आणि तुम्हाला गाईला पाच किंवा सात तुमच्या इच्छेप्रमाणे प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गाय ही असतेच, तर प्रत्येकानं नक्की हा उपाय करून पहा. तर ही जी हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी मानला जातो, कारण की गायीमध्ये साक्षात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. हा उपाय जर केला तर आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात असं म्हटलं जातं. आणि माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा ही अत्यंत प्रिय आहे. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आपोआप प्रसन्न होत असते असं म्हटलं जातं. तर म्हणून प्रत्येकानं आवर्जून हा एक उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आजची सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा.
चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.